नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस चे कोल्हापूर मार्केटमधील शेतीमालचे बाजारभाव. फ्लावर किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. कोबी किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सातशे रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीर आज कोथिंबीरचे दर घसरले आहेत. किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पंधराशे रुपये प्रति क्विंटल. मेथी भाजी आज मेथीचे दरही घसरले आहेत. किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर तीन हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी दोन हजार रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो टोमॅटोचे दरही आज स्थिर आहेत. किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सातशे रुपये प्रति क्विंटल. वांगी आज वांगीचे दर कमी झाले आहेत. किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर चार हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी दोन हजार रुपये प्रति क्विंटल. हिरवी मिरची किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी तीन हजार रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.